काही वर्षा अगोदर सर्वोच्च न्यायालयाने रात्रभर चालणाऱ्या गणेश उत्सव, नवरात्र उत्सव व इतर मिरवणुकांवर रात्री दहा किंवा बारा वाजेपर्यंतच चालण्याची परवानगी दिली. यासोबतच सर्वोच्च न्यायालयाने शोभायात्रांमध्ये धार्मिक संस्था जसे की मंदिर, मस्जिद, गुरुद्वारे एवढेच नव्हे तर लग्न समारंभात देखील दिवाळी, दसरा या उत्सवांवर फुटणाऱ्या मोठ्या आवाजांच्या फटाक्यांवर सुद्धा एक निर्णय दिला, तो म्हणजे पंच्याहत्तर डेसिबलच्या वर याचा आवाज नको. परंतु या निर्णयाला इतके वर्ष उलटली असताना देखील शासकीय अधिकारी आणि राजनैतिक लोकांनी स्वहिताकरिता न्यायालयाची अवमानना करत अनेक जागेंवर अशा प्रकारचे वाद्य, मोठमोठ्या आवाजांचे फटाके, ढोल, ताशे, नगारे, बँड आणि डफडे वाजवली. आता ज्याप्रमाणे संपूर्ण जग डिजिटल झालं त्याचप्रमाणे ही वाद्यसुद्धा डिजिटल होऊन याचं रूपांतर डीजेमध्ये झालंय. आणि इतक्या दिवसानंतर ज्याच्या खांद्यावर कायद्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संविधानाने दिलेली आहे त्यांना जाग येतोय. त्यांच्यासोबत राजनैतिक लोकसुद्धा आता स्वहिताकरिता समोर येऊन राजनीती चमकविण्याचा प्रयत्न करीत आहेत की डीजे हे वाद्य बंद करावे, कायद्याची अंमलबजावणी व्हावी. या सर्व बाबींमध्ये कुठेतरी राजनैतिक सुगंध येताना दिसतोय.
आवाहन करेल की आपण ज्या पद्धतीने गण गणेशोत्सव अत्यंत शांततेच्या मार्गाने पार पाडलेला आहे, त्याच शांततेने आणि त्याच उत्साहाने आपण सर्वजण मिळून आपण दुर्गोत्सव देखील साजरा करूया. प्रशासन आपल्याला त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करायला तयार असेल.
डीजे मुक्त जर आपण शेगाव शहरातलं जर करू शकलो, ठाणेदार साहेबांशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की काही लोकांनी डीजेला जर ऍडव्हान्स दिला असेल तर तो ऍडव्हान्स परत मिळवण्याची प्रक्रिया ठाणेदार साहेब पूर्ण आपल्या बाजूने प्रयत्न करतील. पण ज्या दिवशी हे सगळे कार्यक्रम होऊन जर संत नगरीतून जर डीजे मुक्त गाव झालं तर जे समाधान मिळेल त्या समाधानाची किंमत पैशात नाही. जीवनातलं सगळ्यात मोठं समाधान त्या त्यावेळेस मिळेल. आणि मी आग्रह करेन नवदुर्गा उत्सव मंडळांना आणि सर्व समित्यांना, राजेंद्र शेवकारे बोलले, आमचे आदरणीय मिरगे सर सुद्धा बोलले, नाना सुद्धा बोलले, आडोळे सुद्धा बोलले.
तुमची जबाबदारी मोकळे झाले, आमची जबाबदारी वाढवून टाकली आहे की डीजेवर बंदी शासनाने म्हणजे माननीय सुप्रीम कोर्ट आणि डीजेने हायकोर्टने घातलेलीच आहे. पंच्याहत्तर डेसिबलपेक्षा कुठल्याही जास्त आवाजाला कुठेच परवानगी नाही आहे. आणि माननीय कोर्टाचा तो आदेश आहे, तो कायदा म्हणूनच आपल्याला अंमलबजावणी करावी लागते. मी आता बोलतोय हाच आवाज काहीतरी मला वाटते ऐंशी डेसिबलच्या आसपास असेल.
तर त्याच्यामुळे हेच उल्लंघन आहे. बरं झालं तुम्ही मला सांगितलं, मी त्या बाळापूर म्हणा नाहीतर ते आमचं खामगावला म्हणा तिकडेच नाकाबंदी लावून जाम करून टाकणार आहे. यावर्षी खामगाव इकडे येतच नाही डीजेची आम्ही जबाबदारी घेऊ. त्याच्यामुळे कोणी वर्गणी दिली असेल तुमचं तुम्ही गेलं एवढं समजून घ्या, आत्ताच माघारी घ्या. बऱ्याच जणांचे डोळे गेलेत, बऱ्याच जणांचं करणं प्रॉब्लेम झालेला आहे. गर्भधारणा असणाऱ्या महिलांना त्याचा त्रास होतो. पन्नाशी क्रॉस केलेल्या माणसाला तो डीजेचा आवाज, पन्नाशी जाऊ दे, आता तीस वर्षाच्या वयाचं बी हृदय तेवढ्या क्वालिटीचं राहिलेलं नाही. डॉक्टर साहेब आपण कारवाई करणार, स्ट्रॉंग कारवाई करणार. इथून पुढं आम्ही अपेक्षाच करतोय की कुठं मोका लावता येतोय का, कुठं एमपीडीए सारखे चांगले ऍक्शन घेता येतील का. म्हणून मित्रांनो, डीजे पासून आपण अलिप्त झालं पाहिजे. आक्षेपार्ह गाणी आपण वाजवली नाही पाहिजेत. देखावे वगैरे करणार आहे ते एकामेकाच्या धर्माचं विडंबन करणारे नसले पाहिजे.
कारण कायदा हा सर्वांसाठी एकसारखा असतो, त्यामुळे फक्त डीजेवरच बंदी का हा प्रश्न इथे निर्माण होतो. साधा फटाका जरी फोडला तर तो पंच्याहत्तर डिजिटलपेक्षा जास्त आवाज करतो. चार चाकी वाहनांचा हॉर्न जर का वाजला तोही मोठ्याने वाजतो. आणि आज तर युवा पिढी ही दोन चाकी वाहनांना नवीन प्रकारचे सायलेन्सर लावून आवाज करत मार्गावर भ्रमण करतात. मात्र त्यांच्याकडे पोलीस प्रशासन हा मोतीबिंदू झाल्यासारखा का वागतो हे समजेनासे आहे. याशिवाय संत नगरीमध्ये शांतता कमिटीच्या बैठकीत शासकीय अधिकाऱ्यांसोबत अनेक राजनैतिक लोकांनी सुद्धा शहर डीजे मुक्त व्हावे अशी मागणी धरून ठेवली. परंतु या डीजेच्या वाहनाच्या मागे जवळजवळ तीस ते पस्तीस परिवारांचे पोट भरल्या जाते. शिवाय ज्या व्यक्तीने हा व्यवसाय सुरू केला तो जवळजवळ चाळीस लाखापर्यंत व्यवसाय होतो असं त्यांचे म्हणणे आहे. हे वाद्य बंद झालं तर संतनगरीमध्ये असणाऱ्या दहा डीजे व्यावसायिकांवर व त्यांच्यासोबत असणाऱ्या तीनशे परिवारांवर उपासमारीची वेळ जरूर येईल. तरी शासनाने अगोदर याचं पुनर्वसन करावं आणि नंतर याचं विस्थापीकरण करावं अशी मागणी डीजे चालकांची होत आहे.
जय श्री राम सभी को. आज मैं रामधुन बैंजो धुमाल का मालक, जो इन्होंने अभी नया लाया है कि डीजे मुक्त नवरात्रि, डीजे मुक्त कोई भी मतलब त्यौहार आया तो डीजे मुक्त बोलते हैं ये. आज ये तीस चालीस लाख रुपए लगा के हमने गांव में से कर्जा लेके, बैंक से कर्जा लेके धंधा डाला है. उसमें मेरे साथ में तीस पैंतीस लोग काम पर है. अगर ये आप बंद कर देंगे तो हमारे लिए पर्याय व्यवस्था क्या है? जैसा शासन को ये पूछना चाहूँगा मैं कि आप बंद तो करना चाहते लेकिन हमारे लिए पर्याय क्या है इसका? आज मैं तो भूखे मरूंगा ही मरूंगा, मेरे साथ में तीस पैंतीस परिवार और भूखे मर जाएंगे. तो पहले प्रशासन ने इसके लिए कोई योजना देखना, हमारे लिए कोई पर्याय योजना, और फिर ये सोचना कि अपने को बैंड बंद करना है या डीजे बंद करना है. धन्यवाद.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, Buldhana.